भिवंडी व शहापूर तालुक्यातील हजारो आदिवासी कुटुंबियांचे वनहक्क दावे मंजूर न झाल्याने श्रमजीवी संघटनेच्या नेतृत्वाखाली भिवंडी उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात 3 फेब्रुवारीपासून बेमुदत निर्धार आंदोलन सुरू होते. तेव्हापासून या आंदोलनात शेकडो आदिवासी स्त्री पुरुष सहभागी होऊन याच ठिकाणी बिऱ्हाड होऊन ठाण मांडले होते. शुक्रवारी 12व्या दिवशी सायंकाळी उशिरा श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी भेट देऊन उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या सोबतच्या बैठकीत कामाचा आढावा घेतला, ज्यामध्ये समाधानकारक काम सुरू असल्याचे दिसून आल्याने विवेक पंडित यांच्यासमोर सर्व अधिकाऱ्यांनी पुढील गुरुवारपर्यंत सर्व कागदोपत्री प्रक्रिया पूर्ण करून सर्व दावे मंजुरीसाठी जिल्हास्तरीय वनहक्क दावे समितीकडे देण्याचे कबूल केल्याने हा आदिवासी संघटनेच्या आंदोलनकर्त्यांचा विजय असल्याचे सांगत बेमुदत निर्धार आंदोलन रात्री उशिरा स्थगित करण्याची घोषणा विवेकभाऊ पंडित यांनी केली.
भिवंडी उपविभागीय कार्यालय गेले 12 रात्री जवळपास, आजची 12वी रात्र आहे, शेकडो आदिवासी या ठिकाणी बसून आहेत आणि ते आंदोलन करत आहेत. मला असं वाटतं की आग्रह लोकांनी आपल्या हक्काचा कसा धरायचा असतो आणि जे कायदे झाले त्याची अंमलबजावणी करून घ्यायची असते, त्याचा एक चांगला नमुना लोकांनी दाखवलेला आहे. माध्यमं डोळ्यासमोर ठेवून जे आंदोलन आजकाल होतात त्या सर्व पार्श्वभूमीवर आदिवासी बांधवांनी केलेले आंदोलन हे निश्चितपणे दिशादर्शक होईल असं मला वाटतं. कॅमेरासमोर आला आणि आंदोलन करणं आणि खरोखरीच हक्कासाठी आपल्या आग्रह धरणं, ज्याला सत्याग्रह असं म्हणतो आपण, तो महात्मा गांधीजींच्या मार्गाने केलेला सत्याग्रह आहे की कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्या पद्धतीने 12 रात्री या ठिकाणी शेकडो आदिवासी बसलेले आहेत, शांतपणे बसलेले आहेत, आपला हक्क मागताय, कोणताही अनुचित प्रकार नाही, कुठेही अस्वच्छता नाही, कोणताही खडी कोणालाही शिवीगाळ नाही, कोणतीही आक्रस्ताळी मागणी नाही. मला असं वाटतं की शांततेच्या मार्गाने आपला हक्क घेणं आणि कायद्याची अंमलबजावणी करून देणं हा एक चांगला धडा या निमित्ताने मिळालेला आहे. जवळपास 2300 दावे आता त्यांचे अधिकार जे वनामध्ये राहणारे आहेत त्या आदिवासींना, वननिवासींना जर बिगर आदिवासी असतील आणि त्यांच्याकडे 75 वर्षाचे पुरावे असतील तर ते सुद्धा हक्कदार आहेत, त्यांना सुद्धा. पण जर ते नसतील तर ते अतिक्रमणदार आहेत. या दृष्टीने त्याच्याकडे प्रशासन पाहिल, जंगलचंही रक्षण करील आणि आदिवासींचा जो हक्क आहे, वनवासींचा जो हक्क आहे तोही त्यांना मिळेल, असं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. मी प्रशासनाचे मनापासून याबद्दल आभार मानतो. शासन केवळ कागदपत्रांची पूर्तता करण्याचं काम बाकी आहे, ते कार्यालयीन काम आहे. त्या कार्यालयीन कामाला जो वेळ जाणार आहे तो द्यावाच लागेल. पण त्याला 2-3 दिवस, मी त्यांना 4 दिवसाचंही म्हणतो, गुरुवारपर्यंत ते काम होईल आणि या विभागाच्या उपविभागाच्या स्तरावरून हे सर्व दावे पुढे जातील याची मला स्वतःला खात्री असल्यामुळे मी आज हे आंदोलन स्थगित करावं अशी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.